सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सदाहरी, कारामोरी, दगडीपाला अशा नावाने ओळखलं जाणारं व आयुर्वेदिक एक आवश्यक वनस्पती म्हणून ओळख असलेलं हे कारामोरीचं झाड आहे, ज्याचा उपयोग आपण जखम झाल्या तर त्यावर लावण्यासाठी, तसेच ज्या लोकांना मूतखडाचा त्रास असेल त्यांनी योग्य प्रमाणात जर उपयोग केला तर त्यांच्यासाठी सुद्धा फायदेशीर या ठिकाणी ठरणारं. तसेच आपली जी देशी गाय असते त्या गाईमधील जो थनेला बिमारी असते त्या बिमारीवर एक रामबाण उपाय म्हणून उपयोगी ठरणारं असे हे कारामोरीचं झाड आहे. आणि विशेष म्हणजेच तीनही ऋतूमध्ये हिरवं राहणारं, परंतु हिवाळ्यात अनेक ठिकाणी हा जो जडीबुटी आहे ती वाळलेली असते, परंतु याला अनुकूल वातावरण व पुरेसा ओलावा मिळाल्यामुळे हे फार प्रमाणात हिरवं व एक आयुर्वेदिक उपयोगासाठी चांगल्या प्रकारचं वनस्पती म्हणून आपण उपयोग करू शकाल असं उपलब्ध आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे, चॅनलला सबस्क्राईब करणे. धन्यवाद.